राजे शिवछत्रपती प्रतिष्ठान आयोजित केलेला हा शिवजयंती उत्सव आणि या निमित्तानं ज्यांनी आपल्याला आमंत्रित केलं ते आमदार बाबूभाऊ पाटे, स्टेजवर उपस्थित असलेले सातत्याने आपल्याला मार्गदर्शन करायला येतात ते नितीन बानगुडे पाटीलजी, आमचे आपले सगळ्यांचे जुन्नर तालुक्याचे आमदार शरददादा पराग मुद्दाम करता तुम्ही, ज्यांनी आताच मार्गदर्शन केलं ते आशाताई बुचके, स्टेजवर उपस्थित असलेले सगळेच मान्यवर मंडळी, खरं तर राजे शिव छत्रपती प्रतिष्ठानला या ठिकाणी धन्यवाद देतो. बाबूभाऊंनी जशा पद्धतीने सांगितलं, खरं तर गेल्या अठरा वर्षापासून शिवजन्म उत्सव मोठ्या आनंदाने या ठिकाणी साजरा होतो आणि खऱ्या अर्थानं आपण नागावच्या चौकामध्ये बघितलं असेल मावळा बसवलेला आणि आज सुद्धा या ठिकाणी हॅलो नंतर बघतो या ठिकाणी अनेक मावळ्यांचे चित्र, तैलचित्र या ठिकाणी लावलेले आहेत. खरं तर एक एक मावळा तयार करून महाराजांनी स्वराज्याची निर्मिती केली, तशाच पद्धतीने सुद्धा एक एक कार्यकर्ता जमा करून खरं तर या नारायणगाव आणि नारायणगावच्या परिसरामध्ये सामाजिक कार्याचा एक ध्यास या निमित्तानं या ठिकाणी घेतलेला आहे आणि याचं कौतुक खरं तर आपल्या सगळ्यांना या निमित्तानं आहे. मी अधिकचा वेळ घेणार नाही. शिवजन्म उत्सवाच्या आपणा सगळ्यांना शुभेच्छा देतो. खरं तर ताईंनी पण सांगितलं, नानांनी पण सांगितलं, आमच्या तसं माझं काम झालंय, जास्त काही मला बोलायचं नाही, परंतु मी कालच निवडणूक मतदान झालं, काल निकाल लागला, आपण सगळ्यांनी आम्हाला सहकार्य केलं, मतदान केलं, त्याबद्दल मी सगळ्या मतदारांचे आभार मानतो आणि थांबतो. धन्यवाद.